So welcome back, my dear friends. One of the very important videos. It is related to the maps. नकाशाशी संदर्भात असणारा हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचा आहे. वर्ग कोणता आहे देणं घेणं नाही बेटा, तुझं नॉलेज वाढणार आहे, लक्षात ठेव. घरी बसून तुझा अभ्यास होणार आहे हे तू लक्षामध्ये ठेव. आजपर्यंत तू नकाशाचा वापर केला असशील, आजपर्यंत तू nakasha वाचला असशील, त्याच्यावरती प्रश्नाची उत्तरं सोडवला असशील, तुझ्या पर्सनल गोष्टीसाठीचं प्लॅनिंग सुद्धा केलं असशील, पण नेमका nakasha काय असतो, नकाशाचे प्रकार कुठले आहेत आणि तो नेमका कसा जनरेट केला जातो, या गोष्टी तुला या व्हिडिओमधून शिकायला मिळणार आहेत, लक्षात ठेव. nakasha आपला सोबती. मी अनेक पुस्तकाचं ज्या वेळेला ऑब्झर्वेशन करत होतो तेव्हा पाचवीच्या पुस्तकामध्ये हा टॉपिक मला भेटला आणि त्याचा व्हिडिओ मी तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतोय. वर्ग कोणता महत्वाचा नाही, नॉलेज मॅटर करतं बेटा, लक्षात घ्या. आणि म्हणून समजून घ्या, अगदी मग गल्ली ते दिल्लीपर्यंतच्या कोणत्याही परीक्षेसाठी जर तुला यशस्वी व्हायचं असेल तर हा डेटा अतिशय महत्वाचा आहे बाबा, लक्षात असू दे. nakasha आपला सोबती या टायटलचा वापर म्हणजे किंवा हा टायटल किंवा हे टायटल त्या ठिकाणी देण्यात आलेला बेटा. 9th topic आहे पाचवीच्या जनरल, अगदी म्हणजे परिसर अभ्यास या विषयाच्या मध्ये असणारा हा भाग आहे, लक्षात घ्या. nakasha जो आहे तो प्रामुख्याने दोन प्रकारचा असतो, एक तर तो प्राकृतिक असतो किंवा तो राजकीय असतो. तसं नकाशाचे इतर आणखीन खूप सारे प्रकार आहेत, पण प्रामुख्याने या टॉपिकमध्ये आपल्याला प्राकृतिक नकाशावरती फोकस करायचा आहे. मग मुळात प्राकृतिक रचना कशाला म्हणतात ते अगोदर समजून घेणं आवश्यक आहे बेटा, ठीक आहे. एखाद्या परिसराची विशिष्ट अशा स्केलचा वापर करून, स्केल म्हणजे मोजपट्टी नाही बेटा, प्रमाणाचा वापर करून, रेषा, चित्र किंवा इतर चिन्हांचा वापर करून केलेलं जे रेखाटन असतं त्याला आपण nakasha असं म्हणतो. नकाशामधले जे प्रमुख दोन प्रकार सांगितले तुम्हाला, एक प्राकृतिक आणि दुसरा राजकीय. त्यातला प्राकृतिक nakasha समजून घेत असताना मुळात प्राकृतिक रचना कशाला म्हणायची बाबा, लक्षात घे. आपली पृथ्वी सगळीकडे सारख्या आकाराची नाही. आपल्या पृथ्वीवरती कुठेतरी उंचच उंच पर्वत आहेत, काही ठिकाणी तर शिखरं एवढ्या उंचीचे आहेत की तिथं ऑक्सिजन लेवल अतिशय कमी असतो, श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो, एवढ्या उंचीची शिखर आहे. मग पृथ्वीवरती सगळीकडे भाग सपाट नाही किंवा समान नाही, सारखा नाही. काही ठिकाणी पठार आहे, काही ठिकाणी पर्वत आहे, काही ठिकाणी दऱ्या आहेत. अशा पद्धतीची जी रचना असते त्याला आपण भूरूपा असं म्हणतो. काय म्हणतो? भूरूपा असं म्हणतो. जमिनीच्या ह्या वेगळ्या वेगळ्या रूपांना भूरूपा असं म्हणतो. आणि ज्या नकाशामध्ये या उंचीचा विचार केला जातो, जमिनीच्या खोलीचा विचार केला जातो, भूरूपांचा विचार केला जातो आणि nakasha बनवला जातो, त्या नकाशालाच आपण प्राकृतिक nakasha असं म्हणत असतो.
बाबा रे, एक लक्षात ठेव महत्वाचा मुद्दा, जगाचा nakasha पहिल्यांदा बनवणारा माणूस कोण आहे तर तो आहे टॉलेमी. नाव आहे नाव, टॉलेमी नावाच्या माणसानं जगाचा पहिल्यांदा nakasha बनवला. अतिशय कठीण काम, त्यावेळेला कुठलीही साधन सुविधा नसताना त्यांनी तो nakasha बनवलेला होता. असो, प्राकृतिक nakasha काढण्याच्या एकूण तीन पद्धती आहेत. एकूण तीन पद्धती आहेत. त्यातली पहिली पद्धत आहे समोच्च रेषा पद्धती. अतिशय सोप्या पद्धतीने समजावून सांगतो, लक्षात घ्या. समोच्च रेषा पद्धती नेमकी काय आहे? समोच्च या शब्दाकडे थोडंसं नीट लक्ष देऊन बघा, त्यावेळेला नक्कीच कळेल आपल्याला. समोच्च म्हणजे समान उंची, समोच्च म्हणजे समान उंची. समोच्च रेषा पद्धत आहे इथं nakasha काढण्याची. प्राकृतिक नकाशाची पहिली पद्धत समोच्च रेषा पद्धत. समोच्च रेषा पद्धत म्हणजे काय मग? समान उंचीचे असणारे बिंदू किंवा ठिकाणं पहिल्यांदा लोकेट केले जातात. परत सांगतोय, लक्षात घ्या. अगोदर तुम्ही एखादा भूखंड लक्षात घ्यावा लागेल, जमिनीचा तुकडा लक्षात घ्यावा लागेल. मग ते एखादं शहर असू शकतं, एखादं राज्य असू शकतं, एखादा जिल्हा असू शकतो किंवा एखादा देश असू शकतो. अख्खं जग पण घ्या, आम्हाला काही देणं घेणं नाही. तुमच्या कामाची स्पीड किती आहे याच्यावर डिपेंड करेल. तर तुम्ही जो भूखंड निवडलाय, जमिनीचा तुकडा निवडलेला आहे, त्याचा अगोदर बारकाईनं ऑब्झर्वेशन करा आणि कागदावरती सगळे पॉइंट लोकेट करा, वेगळ्या वेगळ्या दिशांचा विचार करा. आणि हे पॉइंट लोकेट करत असताना कसे लोकेट करणार, त्या त्या ठिकाणची समुद्र सपाटीपासूनची उंची लक्षात घेतली पाहिजे. कारण समुद्र सपाटीला झिरो गृहीत धरून तिथून पुढे सगळ्या प्रकारची उंची मोजली जाते. मग एखाद्या भूखंडावरती समान उंचीवर असणारे भाग लक्षात घेतले जातात आणि समान उंचीवरचे हे सगळे भाग एका रेषेच्या साहाय्याने किंवा वेगवेगळ्या रेषांच्या साहाय्याने जोडले जातात. उदाहरणार्थ एक भूखंड आपण निवडला आणि 100 मीटर उंचीचे काही पॉइंट आपल्याला लक्षात आले वेगळ्या वेगळ्या दिशांना. त्यानंतर 200 मीटर उंचीचे काही काही पॉइंट आहेत असं आपल्याला लक्षात आलं. काही पॉइंट 300 मीटर उंचीचे आहेत हे आपल्याला लक्षामध्ये आलं. मग आता आपण काय करणार, 100 मीटर उंचीचे पॉइंट एका रेषेने जोडायचे, त्यानंतर 200 मीटर उंचीचे पॉइंट परत दुसऱ्या रेषेने जोडायचे, 300 मीटर उंचीचे पॉइंट परत एका वेगळ्या रेषेने जोडायचे आणि अशा पद्धतीनं समान उंचीचे बिंदू रेषेच्या साह्याने जोडून जो nakasha तयार होतो त्या नकाशाला समोच्च रेषा nakasha असे म्हणतात. या नकाशाचा प्रमुख फायदा काय आहे की खोली उंची ही तात्काळ लक्षामध्ये येते, कारण जिथं खोलगट खड्डा आहे तिथं रेषा खाली जाते. म्हणजे जर दोन समोच्च रेषामध्ये कमी अंतर आहे तर तिथली खोली जास्त आहे, लक्षात घ्या. आणि दोन समोच्च रेषामध्ये जर जास्तीचं अंतर आहे तर तिथली उंची कमी आहे हे लक्षामध्ये येऊ शकतं. आता समोच्च रेषा nakasha आपल्याला नक्कीच कळला असणार आहे. दुसरा nakasha आपण या ठिकाणी बघणार आहोत, रंग पद्धती nakasha.
प्राकृतिक nakasha काढण्याची दुसरी जी पद्धत आहे ती रंग पद्धती. याच्यामध्ये काय केलं जातं, लगतच्या दोन समोच्च रेषा ज्या असतात की नाही, म्हणजे विचार करा, समजा 100 मीटर उंचीचे हे पॉइंट आहेत, हे जर मी रेषेच्या साह्याने जोडले, ठीक आहे, 200 मीटर उंचीचे समजा इकडे पॉइंट आहेत अशा पद्धतीनं, आणि समजा हे सुद्धा मी एका वेगळ्या रेषेच्या साहाय्याने जोडले, तर अशा वेळेला काय केलं जातं, तर दोन समुच्च रेषा सारख्या ज्या रेषा आहेत त्याच्यामध्ये समान रंग भरले जातात आणि सारख्या उंचीच्या रेषांच्या दरम्यान समान प्रकारचे रंग भरल्याच्या नंतर जो nakasha तयार होतो त्या नकाशाला रंग पद्धती nakasha असं म्हणतात. रंग पद्धती nakasha ही प्रामुख्याने कोणत्या पद्धतीवर डिपेंड आहे, मग समोच्च रेषा पद्धतीवरच डिपेंड आहे. एवढंच आहे की समोच्च रेषांच्या मध्ये रंग भरले की तो रंग पद्धतीचा nakasha रेडी. पण रंग भरताना सारख्या उंचीसाठीच्या दोन रेषाच्या मध्ये सारखाच रंग भरला पाहिजे. जर का वेगळ्या उंची मिळाल्या तर तिथे वेगळा रंग भरला पाहिजे आणि बाजूला लिहिलं पाहिजे की हा रंग म्हणजे उंची एवढी असेल, वेगळा रंग म्हणजे वेगळी उंची असेल, हे तिथं आपल्याला नोट करावं लागतं. म्हणजे इथं तुम्हाला उंची कळण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, कारण समोच्च रेषामध्ये रेषा बघता क्षणी कळतं उंच आहे का सखल आहे, खोल आहे, काय आहे. पण रंगामध्ये तुम्हाला बाजूला दिलेली सूची लक्षात घ्यावी लागेल, इन्फॉर्मेशन बघावी लागेल आणि मग ठरवावं लागेल की अच्छा रेड कलर म्हणजे उंची एवढी आहे, ब्ल्यू कलर म्हणजे उंची अशी आहे. म्हणजे समोच्च रेषांच्या दरम्यान रंग जर भरले तर तयार होणारा nakasha कोणता असेल, रंग पद्धतीचा nakasha असेल. साधारणपणे या पद्धतीत काय निश्चित केलं जातं, सबंध युनिव्हर्समध्ये एकसूत्रता एकच पद्धत यावी म्हणून काय केलं जातं बघा, जलभागासाठी समुद्र सपाटी लक्षात घ्या, जलभागासाठी निळा रंग वापरला जातो आणि तिथून पुढे हळूहळू हळूहळू उंचीवरती जायला लागतो आपण, तसे रंग बदलतात. जलभागासाठी निळा रंग, त्याच्या लगतचा जो जमिनीचा भाग असतो त्याच्यासाठी गडद हिरवा रंग वापरला जातो, त्यानंतर थोडा जास्त उंचीचा असतो त्याला फिकट हिरवा, त्यापेक्षा अधिक उंचीचा असेल तर पिवळा रंग दिला जातो. असं करत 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 अगदी पर्वत किंवा शिखरापर्यंत वेगळे वेगळे शेड यूज केले जातात. म्हणजे समुद्र सपाटीपासून ते पर्वत किंवा शिखरापर्यंत वेगळ्या वेगळ्या उंचीसाठी वेगवेगळे रंग दिले जातात आणि अशा पद्धतीनं कोणता nakasha जनरेट होतो, रंग पद्धतीचा nakasha जनरेट होतो. आता तिसरा एक प्रकार आहे <coughs> की ज्याच्यामध्ये उठावदार nakasha असं त्याला नाव दिलेलं आहे. उठावदार म्हणजे काय, कुठल्या घटनेच्या विरोधामध्ये उठाव करायचा नाही आहे. उठावदार म्हणजे तो दिसण्यासाठी अतिशय ठसठशीत असतो.
लाईक 3D असतो. मग उठावदार nakasha नेमका जनरेट कसा केला जातो? मॉडर्न टेक्नॉलॉजीचा उपयोग तिथे केला जातो. म्हणजे सॅटेलाइटचा वापर करून आधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्याने कृत्रिम उपग्रहाची मदत घेऊन जे मॅप्स बनवले जातात, जे नकाशे बनवले जातात, अशा नकाशांना उठावदर्शक nakasha असं म्हणतात. मग अर्थातच आता जीपीएस आहे आपल्या मोबाईलमध्ये, ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम आहे. जीपीएस वापरून ज्या वेळेला आपण बघतो की नाही, त्यावेळेला तो nakasha किती ठळक दिसतो आपल्याला. सॅटेलाइट व्ह्यू मध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला प्रत्यक्ष जमीन कशी आहे, प्रत्यक्ष किती खोली आहे, प्रत्यक्ष किती उंची आहे, मग तिथं अरण्य आहे, जंगल आहे का नुसता प्लेन भाग आहे, हे सुद्धा तुम्हाला समजू शकतं. कलर कॉम्बिनेशन व्यवस्थित आलेलं असतं. असा जो nakasha असतो त्याला उठावदर्शक nakasha असं म्हणतात. तर मित्रांनो, नकाशाचे हे तीन प्रकार तुम्हाला नक्कीच लक्षामध्ये आले असणारच आहेत. पण आता लक्षात घ्या, हे प्राकृतिक नकाशे कशासाठी उपयोगी ठरतात, फायदा काय याचा? बाबांनो, आपल्या देशाच्या बाजूला अनेक देश आहेत. काही देश आपले मित्र आहेत, पण काही देश आपले शत्रू आहेत. तेव्हा अशा वेळेला लष्करी कारवायासाठी म्हणजे मिलिटरी ऍक्शनसाठी प्राकृतिक nakasha मदत करतो. म्हणजे लक्षात येतंय की कुठून वीक पॉइंट आहे आपला, दुश्मन किंवा शत्रू आपल्या देशामध्ये कुठून घुसखोरी करू शकतो, तिथे पर्वताचा भाग आहे का नेमकं मैदान आहे का दऱ्या आहेत का नदी आहे, या सगळ्या गोष्टी जर समजायच्या असतील, बरं आपल्याला अटॅक पॉइंट फिक्स करायचे आहेत, तर अशा वेळेला आपण कुठं आपलं ठाणं तयार केलं पाहिजे, कुठून पोझिशन्स घेता आल्या पाहिजेत, तर ह्या सगळ्या गोष्टी समजण्यासाठी प्राकृतिक nakasha मदत करतो लष्करी कारवायासाठी. तुम्हाला फिरायला जायचं आहे पर्यटनासाठी, ऑन टूर, तर अशा वेळी सुद्धा तुम्हाला म्हणजे कोणत्या प्रदेशात तू जाणार आहे का नेमका, म्हणजे हिमालयामध्ये जाऊन फिरणार आहे थंड प्रदेशामध्ये, का जाऊन तिकडं राजस्थानच्या वाळवंटात झोपा काढणार आहे, या सगळ्या गोष्टी जर फिक्स करायच्या असतील, म्हणजे टुरिस्ट पॉइंट जे असतात ते पॉइंट जर तुला फिक्स करायचे असतील तर तुला कोणता nakasha वापरावा लागेल? उठावदर्शक nakasha वापरावा लागेल. गिरिभ्रमण, काही लोकांना खूप इंटरेस्ट असतो, ट्रेकिंगचा नाद असतो, आहे की नाही? अशा वेळेला कोणत्या ठिकाणाहून चढाई करणं हे शक्य आहे, कुठून उतरणं शक्य आहे, कुठे थांबावं लागणार आहे, आधार कुठे मिळतील, असा सगळा भाग जर समजून घ्यायचा असेल म्हणजे गिर्यारोहणासाठी, गिरिभ्रमणासाठी, म्हणजेच ट्रेकिंगसाठी, एव्हरेस्टचं शिखर चढायला लागलेत लोक, हे सगळं करायचं असेल तर कोणता map मदत करेल आपल्याला? सॉरी, प्राकृतिक नकाशाच त्या ठिकाणी तुम्हाला मदत करेल. या तिन्हीपैकी कुठला का असत नाही, सगळ्यात जास्त उठावदार nakasha आपल्याला मदत करणार. ठीक आहे ना? सगळ्यात परफेक्ट nakasha कोणता असणार? उठावदार nakasha असणार. बर, तुम्हाला तुमचा एरिया डेव्हलप करायचा आहे, तुम्ही नाही का एखाद्या एरियाचे प्रमुख आहात आणि त्याचा विकास तुम्हाला करायचा आहे, तर मग तिथे रस्त्याचं बांधकाम आलं, ठीक आहे, त्या ठिकाणी तुम्हाला हॉस्पिटल्स उभा करायचे असतील, मग याच्यासाठी लोकेशन लक्षात येणं आवश्यक असतं की नाही? शेतीचा विकास करायचा आहे, मग शेती अंतर्गत रस्ते कसे काढायचे, ब्रिज कुठं बांधला पाहिजे, नदी कुठे आडवी येणार आहे, सरोवर किंवा मोठं तळं कुठं असणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या परिसराचा विकास करण्यासाठी मदत करतात आणि त्यासाठी सुद्धा जो nakasha वापरला जातो तो प्राकृतिक नकाशाचा आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, प्रत्यक्ष nakasha काढत असताना एखादा किल्ला नकाशावर आणून तर ठेवता येत नाही ना, डायरेक्ट नदी नकाशातूनच घालता येत नाही ना आपल्याला. बरं, तसा nakasha क्रिएट तरी करता येईल का? नाही. हा सगळा nakasha दोन तीन गोष्टीवर डिपेंड आहे. नंबर 1, स्केल. स्केल म्हणजे प्रमाण, की बाबा 1 सेंटीमीटर बरोबर एवढे किलोमीटर. आता नकाशामध्ये दाखवलं जातं, समजा पुणे आणि मुंबई मधलं अंतर एवढंच असतं नकाशामध्ये. रिअल लाईफ मध्ये एवढं आहे का पुणे आणि मुंबईचं अंतर? नाही. पण तिथं लिहिलेलं असतं की बाबा 1 सेंटीमीटर बरोबर समजा 10 किलोमीटर किंवा 50 किलोमीटर, ते साईज नुसार असतं. त्यामुळे अगोदर प्रमाण निश्चित करणं. दुसरी गोष्ट, सांकेतिक खुणांचा वापर नकाशात केलेला असतो. काही वेळा रेषा वापरलेल्या असतात, काही वेळेला वर्तुळाचा वापर होतो, त्रिकोण वापरलेले असतात. म्हणजे भौमितिक आकाराचा वापर जर केला तर त्याला सांकेतिक खुणा असं म्हणतात. नदी दाखवायची आहे तर त्यावेळेला असं काहीतरी केलं जाईल, लोहमार्ग दाखवायचा आहे तर त्यावेळेला अशा रेषांचा वापर केला जाईल. म्हणजे या सांकेतिक खुणा आपल्याला nakasha काढत असताना वापराव्या लागतात. सांकेतिक खुणाच्या सोबतच आणखीन एक महत्वाचा भाग आहे, ते म्हणजे सांकेतिक चिन्ह. नैसर्गिक किंवा मानवनिर्मित काही गोष्टी असतात, काही लोकेशन असतात जे की अतिशय महत्वाचे असतात, त्यांचा सुद्धा नकाशामध्ये उल्लेख केला की nakasha जास्त माहितीपूर्ण बनतो, इन्फॉर्मेटिव्ह बनतो. अशा वेळेला मंदिर दाखवायचं आहे तर प्रत्यक्ष मंदिर काय नकाशात नेऊन ठेवता येईल का? नाही. तर त्याच्यासाठी एक वेगळा सिम्बॉल यूज करावा लागेल. पोस्ट ऑफिस दाखवायचं आहे, एक वेगळं चिन्ह वापरावं लागेल. दवाखाना आहे त्याच्यासाठी एक वेगळं चिन्ह वापरावं लागेल. किंवा एखाद्या ठिकाणी समजा किल्लाच आहे तर अशा वेळेला वेगळं सिम्बॉल आपल्याला यूज करावं लागेल. असे सिम्बॉल जर नकाशात वापरले जातात तर तेव्हा त्याला सांकेतिक चिन्ह असं म्हणतात. तर ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून वेगवेगळ्या पद्धतीचे नकाशे काढले जातात. मित्रांनो, नकाशाचा प्राकृतिक नकाशासोबत आणखीन एक प्रकार आहे, त्याला आपण राजकीय nakasha असं सुद्धा म्हणतो. मग त्याच्यामध्ये मात्र ह्या सगळ्या गोष्टी येत नाहीत. मग त्याच्यात काय आहे, फक्त रेषांचा वापर करून किंवा रंगांचा वापर करून डायरेक्ट राज्य, देशामधली वेगळी वेगळी राज्य, त्याच्या सीमा, ठीक आहे, त्याच्यानंतर त्याचं क्षेत्रफळ, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन राज्य, त्यांच्या राजधान्या हे जर दाखवलं तर तो राजकीय nakasha असतो. एनिवे, nakasha कुठला का असत नाही. भारतीय सर्वेक्षण संस्था जिची स्थापना 1767 साली केली गेली, स्वातंत्र्यपूर्व काळामधली ही संस्था आहे. या संस्थेनी बनवलेले भारतामधले जे nakasha आहेत ते जगन्मान्य आहेत, म्हणजे जगामध्ये सगळीकडे त्याला मंजुरी आहे, इतके ते परफेक्ट बनवण्यात आलेले आहेत. ही जी संस्था आहे ती उत्तराखंड या राज्यामधल्या डेहराडून नावाच्या शहरामध्ये आहे. अशा पद्धतीनं या नकाशांचा वापर करून आपण अनेक गोष्टीवरती मात करू शकतो किंवा अनेक गोष्टीचा आपल्याला फायदा नकाशाच्या सहाय्याने होत असतो. मॉडर्न जगामध्ये जगत असताना mapचा स्टडी टुरिझमसाठी, अनेक वेगळ्या वेगळ्या फील्डसाठी, प्रवासाच्या दरम्यान म्हणा किंवा मिलिटरी ऍक्शनसाठी, या अनेक कामासाठी nakasha वापरला जातो. नकाशाशी संदर्भात असणारी ही संपूर्ण इन्फॉर्मेशन नक्कीच तुमचं ज्ञान वाढवणारी आहे. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. नवीन आहो का मग चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल सिलेक्ट करा. ओके, का बरं तर याच्या नोटिफिकेशन्स मिळत जातील. तुमचा माझा डायरेक्ट कॉन्टॅक्ट तर नाही आहे, एक युट्यूब चॅनलच आहे ज्याच्या माध्यमातून आपण भेटू शकतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.